नमस्कार मंडळी, आईचा बटवा या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मंडळी, आपण जेव्हा भारतीय आयुर्वेदाकडे बघतो तेव्हा आपल्या पूर्वजांनी साध्या वनस्पतीमधून अनंत रोगांवर उपाय शोधलेले दिसतात. या परंपरेचा एक अनमोल भाग म्हणजे चूर्ण. बारीक केलेले औषधी वनस्पतींचे मिश्रण जे शरीरातील विविध दोषांवर गुणकारी ठरते. आज मी तुम्हाला अशा काही चूर्णांची माहिती सांगणार आहे ज्याचं महत्त्व काळाच्या ओघातही कमी झालेलं नाही. या चूर्णांची रचना, त्यात वापरलेले घटक आणि त्यांचा परिणाम हे सगळे इतकं अभ्यासपूर्वक आणि अनुभवातून सिद्ध झालेलं आहे की तुम्ही ऐकताच विचार करू लागाल, हे आपण आतापर्यंत का वापरलं नाही? तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. हरडा, बेहडा आणि आवळकाठी ह्या त्रयीचं नाव जितकं गूढ तितकंच त्याचं कार्य प्रभावी. याला त्रिफळा असंही म्हणतात आणि याचं चूर्ण घेतलं की अजीर्ण आणि अपचन हळूहळू नाहीसं होऊ लागतं. जे पचनशक्ती कमजोर असल्यामुळे कायम थकल्यासारखे वाटतात त्यांच्यासाठी हे त्रिकूट वरदानच आहे. त्यानंतर येते सुंठ, मिरी आणि पिंपळी या त्रिकुटाचं मिश्रण. हे वातविकारांवर आणि कफजन्य विकारांवर अचूक काम करतं. कोणालाही थंडी वाजली, सर्दी झाली तर ह्याचं चूर्ण रोज घेतलं की शरीरात उष्णता टिकून राहते आणि रोगप्रतिकारशक्ती वाढते. सुंठ, सैंधव, सोनामुखी, बडीशेप आणि आवळकाठी यांचं चूर्ण जर दोन ते चार चमचे घेतले तर शौच साफ होते आणि पचनशक्तीत आश्चर्यकारक सुधारणा होते. हे काही फार गुंतागुंतीचे नाही, पण ह्याचा परिणाम मात्र खोलवर होणार आहे. खोकल्यावर उपाय म्हणून आपण औषधे घेतो, पण मिरी, पिंपळी आणि टांकणखार यांचं चूर्ण जर मधातून दिलं तर कफ सहजपणे बाहेर पडतो. श्वास लागतोय, छातीवर तार वाजते, आवाजात घरघर आहे, तर यावर हा एकच उपाय पुरेसा ठरतो. वंशलोचन, वेलदोडे आणि रुमामस्तकी यांचं एकत्रित चूर्ण परम्यावर प्रभावी ठरतं. वाताच्या वेदना असोत, स्नायू ताटर झालेले असोत, या चूर्णाचा परिणाम शरीरात शांतता आणि विश्रांती निर्माण करणारा असतो. कधीकधी शरीरातील धातू क्षीण होतात आणि शरीराला बळ लागत नाही. अशावेळी आस्कंद आणि पिंपळीचं चूर्ण त्यात साखर आणि तूप घालून दिलं की शरीराला पुन्हा बळ येतं. हे केवळ शारीरिक बलच नाही तर मानसिक स्थैर्यही देते. निशोत्तर, इंद्रजव, सैंधव, सुंठ, हरडे आणि पादेलोण जे लिंबाच्या रसातून दिलं जातं. ज्यांना मूत्रविकार आहे, नळी फुगलेली आहे, त्यांच्यासाठी हे अतिशय उपयुक्त ठरतं. कधीकधी रोग इतका खोल असतो की त्यावर प्रभावी उपाय लागतो. सुंठ, मिरी, पिंपळी, चित्रकमूळ, हरडा, बेहडा, आवळकाठी, नागरमोथे आणि वावडिंग यांचं मिश्रण गोमूत्रातून दिलं जातं आणि पांडुरोगासारख्या जटिल विकारांवर उपचार होतो. हे ऐकून थोडं विचित्र वाटेल, पण अनुभवी वैद्यांमधून याची प्रचिती अनेक वेळा आली आहे. सुंठ, मिरी, पिंपळी, गरुडवेल आणि धने या पाचांची काढा करून त्यात दूध आणि पाणी समप्रमाणात टाकायचं. जेव्हा फक्त दूध शिल्लक राहतं तेव्हा त्यात साखर घालून द्यायचं. हा काढा इतका पौष्टिक असतो की आजारी माणसाला नवसंजीवनी देतो. काही विशिष्ट चूर्णांबद्दल तर विशेष सांगायलाच हवं. लवणभास्कर हे अजीर्ण, मंदाग्नी, संग्रहणीवर अचूक काम करतं. सीतोपलादि चूर्ण खोकला, श्वास, क्षय अशा आजारांवर उपयोगी औषध आहे. सुदर्शन चूर्ण ताप, यकृतविकार, प्लीहा विकारावर परिणामकारक आहे. लवगांधी चूर्ण तार, कास, रुची, पीनस यावर उपयोगी आहे. पंचलिंबी चूर्ण कोड व चर्मरोगावर उपयोगी आहे. गंगाधर चूर्ण अतिसार, प्रवाहिका यावर उपयोगी आहे आणि अश्वगंधादी चूर्ण बलवर्धक आणि शरीरपुष्टीसाठी अमूल्य आहे. या सर्व चूर्णांचं प्रमाण फारसं मोठं नसतं, एक ते दोन चमचे पुरेसे, पण त्याचं अनुपान योग्य असणे गरजेचं आहे. गरम पाणी, थंड पाणी, दूध, ताक किंवा मध आजारानुसार हे बदलतं. या साऱ्या गोष्टी सांगताना असं वाटतं की आपल्या आयुर्वेदाची ही शास्त्रशुद्ध परंपरा केवळ एक औषधी प्रणाली नाही, तर एक जीवनशैली आहे. आणि जेव्हा आपण यामध्ये डोकावून पाहतो तेव्हा जाणवतं की आरोग्य हे खरं संपत्तीचं मूळ आहे. हे चूर्ण म्हणजे त्या आरोग्याचं रक्षण करणारे गुप्त पहारेकरीच. तर मंडळी, तुमच्या घरी आजी आजोबा वापरत होते का ही चूर्ण, किंवा तुम्ही काही नवे उपाय शिकला का? कमेंट करून नक्की कळवा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.